जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथे आज क्रांतीवीर सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रशालातील विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. तर ताराचंद हिरवाळे यांनी स्त्री शिक्षणाचे महत्त्व व शिक्षण हे सर्वांसाठी महत्त्वाचे आहे. तर वैशाली कुटे यांनी आपल्या भाषणातून असे सांगितले की पार करुनी अनंत अडथळे, शिकवलेस तू स्त्रियांना, नतमस्तक होतो आम्ही सावित्रीबाई थोरवी तुझी गाताना. शाळेतील काही विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांची भूमिका साकारली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक अंकुश गाडे हे होते. तर प्रमुख पाहुणे ज्येष्ठ माध्यमिक शिक्षिका वैशाली कुटे, NCC major Tarachand Hirwale, Urdu विभाग प्रमुख शेख फैयाज हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अफिया बेग या विद्यार्थिनीने केले, तर आभार प्रदर्शन समशेर पठाण यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उस्मान बागवान, गणेश थोटे, ज्योती बलखंडे, शेख चांद यांनी परिश्रम घेतले.